चॅलेंज देऊन सांगतो एकनाथ शिंदेचा खेळ संपलाय त्यांच्या डॉन जे मेन आहे ना ते अली आणि ही चॅलेंज चोर मधला ही एक चोर आहे तुमचा प्रकाशन न गुवाहाटी गाठली बरं तिथं बी जाऊन काय दिवा लावला दुसऱ्या आमदारांचा मार खाल्ला सांगा रावणाला धनुष्य बांध नाही ह्यांच्या तर बोकाटीच पडणार आहे गाडी माडी आणि त्याच्यामध्ये खोक्याच्या मध्ये बसलाय हो गद्दार गडी मंत्री एकनाथ शिंदे नाही म्हणतच नाही तुम्ही म्हणला इथं माधुरी दीक्षितला राधानगरी बुदरगड तालुक्यात आणा उद्या घेऊन येतो म्हणतो आणि नाव काय आहे प्रकाश अंधारच अंधार आहे ह्याच्या वृत्तीमध्ये आणि ह्याची प्रवृत्ती म्हणजे अंधारमय करणारी प्रवृत्ती आहे तुम्हाला सांगतो मांडी आड खाल्लेलं ठीक आहे पण मांडी आडच संपल्यावर मांडीच कापून खायचं काम केलं कितीतरी शेकडो एकर जमिनीचा मालक झाला म्हणजे लोकल मिनी अदानीच आहे तुमच्या तालुक्याचा भस्मासूर भस्मिया रोग म्हणतात हो का नाही तो हा रोग आहे त्या ठाकरे परिवाराशी गद्दारी करून कापडाचा अक्षरशः तुम्हाला बिन मागच्या निवडणुकीला तुम्ही एका कर्तव्य शून्य आणि लबाड अशा उमेदवाराला निवडून देण्याची चूक चूकच म्हणेन मी कारण का होईना तुमच्याकडून घडली परंतु त्या माणसानं तुमच्या मताच मोल काय ठेवलं असेल आणि तुमच्या मताची किंमत काय केली असेल तर ती केली खोके आता खोके मला सांगा कृष्णा म्हणताय पुढं काय म्हणताय हे सांगायची आता पुन्हा पुन्हा गरज आहे ज्या वेळेस तुम्ही वीस तारखेला सकाळ सकाळी उठसाल मतदान केंद्रावर जायच्या आधी तुम्ही घरात जरी नुसतो पन्नास खोके म्हणलं तर तुमचं वारकली करू म्हणाल एकदम ओके पण आमदार कामात नॉट ओके ओकेच ओके पाच नाही दहा नाही पंधरा नाही वीस नाही थेट तीस टक्के म्हणजे मला काय म्हणायचं आहे मांडी आड खाल्लेलं ठीक आहे मांडी अर्थ संपल्यावर मांडीच काम केलं आज एकादशी आहे आणि मला कळलं पाटील साहेब सुद्धा संप्रदायामधलं अतिशय चांगल्या पद्धतीने काम आणि भक्तिभावाची भूमिका घेतात आणि दुसरीकडं कर लबाडी करून क्षणाक्षणाला जे शब्द तोंडातून तों निघतात ते सगळे शब्द जे बोलताय ते नाही खरं म्हणजे मतदारसंघातले लोकांना आता याच्यावर एवढा विश्वास पटलाय एवढं खोटं बोलतात असं समजतं की ह्यांनी बोलतंय त्याच्या उलट सगळं असतं हे सगळं आता जनतेला माहित झालं काय केलं तुमच्या आमदार साहेबांनी ज्या पक्षानं त्यांना उमेदवारी दिली ज्या पक्षानं त्याला मानाचं स्थान दिलं ज्या ठाकरे परिवाराने त्यांना कुटुंबावर असं प्रेम दिलं अशा ठाकरे परिवाराशी गद्दारी करून रात्रीच्या अंधारामध्ये बिन कापडाचा अक्षरशः तुम्हाला सांगतो गुवाहाटी गाठली कापडाच अरे लेखा चेडिंगर घेऊन जायचे प्रकाश अंधारच अंधार आहे ह्याच्या वृत्तीमध्ये आणि ह्याची प्रवृत्ती म्हणजे अंधारमय करणारी प्रवृत्ती आहे तुम्हाला सांगतो स्वतःची तुंबडी भरता भरता मतदारसंघाची राख रांगोळी केली आणि मला कळलं की केपी साहेबांच्या सोबत कार्यकर्ता म्हणून फिरणारा तुम्ही कोल्हापूरला कधी गेला असेल मी त्या दिवशी कोल्हापूरला गेल्यावर आहार म्हणून एक हॉटेल आहे जुनं हॉटेल कोल्हापूरात सहज गेलो मी म्हणलं काय काय परिस्थिती जिल्ह्यातली केपी पाटील साहेब होय म्हणलं त्यांच्या विरोधात जे उभे आहेत ना त्याला आम्ही म्हणजे त्यांच्या शर्टाची भोकं होती तेव्हापासून ओळखतो म्हणलं म्हणलं का केपी पाटील साहेबांच्या मागे यायची मला पळत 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 आज ती माणूस कितीतरी शेकडो एकर जमिनीचा मालक झाला म्हणजे लोकल मिनी आगामीच आहे तुमच्या तालुक्यात आहे भस्मासूर भस्म्या रोग म्हणतात का नाही तो हा रोग आहे आणि धनुष्यबाण घेतलंय मला सांगा रावणाला धनुष्यबाण पिल्लं नाही ह्यांच्यात तर बोकाटीच पडणार आहे तुम्हाला स्पष्ट सांगतो आणि चोरलाय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांसारखा प्रामाणिक निष्कलंक स्वाभिमानी आणि खऱ्या अर्थानं जनतेला असणारा मुख्यमंत्री तुम्ही त्यांचं काम काळात मला सांगा महाराष्ट्रामध्ये एक पेशंट तरी खऱ्या अर्थानं गैर खऱ्या अर्थानं कुठं गैरसोयीमुळे दगावलं का मला सांगा ओ मोफत शिवभोजन थाळी दिली तुम्हाला वेळच्या वेळी ऑक्सिजन पुरवठा असेल रेमडेसिवीर पुरवठा असेल तो केला आणि अशा मुख्यमंत्र्याचं नाव जगामध्ये घेतलं गेलं आणि अशा मुख्यमंत्र्याशी गद्दारी करून या तुमच्या कपाळकरंट्या आमदारानं प्रकाशनं गुवाहाटी गाठली बरं तिथं जाऊन काय निवा लावला दुसऱ्या आमदारांचा मार खाल्ला सगळ्या मतदारसंघाचा आब्रू जो खोबरं केलं मला सांगा राधानगरी भूदरगड आणि आजऱ्या मधल्या मतदारांचा आब्रू गेली की नाही सगळ्या महाराष्ट्रात आमदार कुठला होता विचार करत लोक तो तिकडला कोल्हापूर राधानगरी बुदरगड म्हणजे तुमचे तीन सव्वा तीन लाख लोकांनी मतदान जे केलं त्यांची सगळ्या मतदानाची आबरू घालवायचं काम ह्या आणि ह्यांना नाही मुळात आबरू पण तुम्हाला आहे ना मला सांगा घरातून बाहेर पडायचं म्हणलं तरी आपण इस्त्रीचे कपडे घालतो का चार लोकात आहे पण हे बिनलाजप पक्षप्रमुखासोबत गद्दारी करून गुवाहाटी मार्गे सुरत मार्गे गोव्याला हॉटेलच्या टेबलावर डान्स करून करून मुंबईला आणि पक्षप्रमुखाच्या झोपीत घालण्याचं काम केलं लाज वाटते का लाज थोडीफार खऱ्या अर्थानं ही लढाई आता महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाची लढाई आहे आमचं किंवा पी पाटील साहेबांचं किंवा इथलं बसलेलं कुठल्याही समर्थकाचं किंवा शिवसैनिकाचं प्रकाश आंबेडकर या वैयक्तिक माणसाशी अजिबात वैर नाही परंतु त्याच्या आतमध्ये जी प्रवृत्ती आहे ना त्या प्रवृत्तीला मोठा खड्डा काढून त्याच्यामध्ये असं काढायचं की ती बी पुन्हा उगवलं नाही पाहिजे लक्षात ठेवा झालंय काय आपल्या शेतात पिकापेक्षा तण लय झालंय म्हणून सगळा कारभार बिघडलाय तुम्ही काही खुरपलं नाही पण आता वीस तारखेला खुरपायची वेळ आली आहे मी माझ्या भाषेत सांगतो खुरपनीला तुम्ही काय म्हणता मला माहित नाही हा भांगलून टाका मी तर म्हणतो चांगला टिकाव घेऊन तळसूनच टाका असं तळसून टाका कि ही बी पुन्हा उगवायचं तर राहू द्या आमदार किती तलब तर जिरणारच आहे पण राजकारणात संन्यास घेतला पाहिजे आपल्या गद्दारीचा पाडा वाचत कुठेतरी एका मोकळ्या ठिकाणी जाऊन स्वतः आत्मचिंतन करून माझं नेमकं काय चुकलं याचा विचार केला गेला पाहिजे जनता ही भल्या भल्या झोपवत्या लक्षात ठेवा तुम्ही काय सत्तेचा अमर पट्टा घेऊन आलेले नाही या जनतेनं ना भल्या भल्यांची भल्या भल्यांना पाडलं मग तुम्ही तर की झाड की पत्ती शना शनाला पावला पावला गणित तुम्ही बदलताय होय तुम्ही म्हणता के पी पाटील साहेबांनी पक्ष बदलला अरे पण खोके नाही ना घेतले ना तुझ्यासारखं रात्रीच तर गेले नाही दिवसा प्रवेश झालाय तुम्ही पाय लावून पळून गेला लाजीरवाणी गोष्ट आहे आणि वरतून इथं केस किरी वाटत हरवले आहेत पळवून गेलेत म्हणून बालवाडीतले लिकरू आहे हरवायला ती हा का डबा इथं पिशवी मात्र कस घेऊन गेलं आणि वरण वज... कसा आहे माहित आहे का यांचं काम तुम्हाला सांगतो वरतून भजन आणि आतून पुरता तमाशा आणि ती बी ती हा सगळा धंदा आहे तुम्ही टक्केवारी घेता आणि तुम्ही सांगता मी कार्यसम्राट आमदार आहे हजारो कुठे आणले हजारो मधले शेकडो तर गेले मला सांगा आज तालुक्यामधले आणि मतदारसंघामधले छोटे छोटे ठेकेदार इंडो डबे घ्यायला लागले काही खरं नाही बिलाच आणि ही जर तुम्हाला सांगतो पडू येऊ याला काही काळजी नाही मंजूर व्हायच्या आधी बिलाची टक्केवारी ही कुठला कायदा मला सांगा ऊस लावायच्या आधी कधी ऍडव्हान्स कोण घेत का लावला ऊस ऊस दाखवला चिडवायला तर त्याच्यावर कारखाना देऊ शकतो देतो का नाही कारखाना ऊस लावला तर बॅग देतो कारखाना आमच्या इकडे कारखाना देतो कारखान्याचीच पसंस्था असते ह्या पट्ट्यानं रान बी दाखवलं नाही मोकळ्यातच तमाशा आहे रान तर भरपूर आहे सहाशे सातशे एकर जमिनीचा सा मालक एकटा झालाय एवढ्या जमिनी घेऊन कित्येक शेकडो लोकांचे घर उद्ध्वस्त करून स्वतःची पोळी भाजणारा हा स्वार्थी आणि लबाड वृत्तीचा व्यक्ती खऱ्या तुमच्या तालुक्याला लागलेला आणि मतदारसंघाला लागलेला ला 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 कलंक काय आज विकासाच्या गप्पा किती मारू द्या परंतु तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये एक जी दहशत भीती खोट्या केसेस विविध अवैध धंदे विविध मार्गाने केलेली वाम मार्ग कमवलेली संपत्ती रिचवण्यासाठीचे नाना प्रकारचे प्रयत्न हे सगळे पाहिल्यानंतर वाटतं एखाद काम कमी असू द्या खरं शांतपणाने विनम्र असा उमेदवार असलेले पाटील पुन्हा विधानसभेत जाऊ द्या <laughs> मला सांगा हे स्वतः म्हणतात आमचं सरकार आहे आणि आम आमचं सरकार परत येणार आहे मी चॅलेंज देऊन सांगतो एकनाथ शिंदे यांचा खेळ संपलाय यांचा है, दोन मेन आहे ना अली बाबा ही चाळीस चोर मधला ही एक चोर आहे तुमचा त्यांचा खेळ संपलाय भाजपनं ह्यांचं डबर खांदून ठेवलंय वीस तारखेला टाकणार आणि तेवीस तारखेला वरतून माती वतणार पण इथं तुम्हाला सामान्य जनतेला हे बिघाडावं लागणार आहे लक्षात ठेवा आज काय परिस्थिती आहे सामान्य जनतेची इथल्या अनेक प्रश्न आवासून उभे आहेत एमआयडीसीचं च गाजर दाखवलं एकनाथ शिंदेनी त्यांनी चोरलेली शिवसेना पळवून नेलेली शिवसेना म्हणजे सगळा गाजराचा पाऊस आहे तुम्हाला सांगतो होलसेल गाजराचा तरी एकनाथ शिंदे नाही म्हणतच नाही तुम्ही म्हणला इथं माधुरी दीक्षितला राधानगरी बुदरगड तालुक्यात आणा उद्या घेऊन येतो म्हणतो उपयोग काय त्याचा तुम्ही म्हणला आम्हाला पाऊस होतोय आम्हाला जरा दुष्काळी भागासारखं तयार करा नाहीच म्हणत नाही काहीच नाही म्हणत नाही आणि देत तर काहीच नाही सगळं कागदावर आहे तुम्हाला सांगतो आणि ह्यांचा विकास एखादं रांजा असतं बघा वरतून चांगलं असतंय खाली एक छिद्र असते त्या रांजनाला पाणी किती बी होता थोड्या वेळा बघितलं तर तळायला जातं तसं ह्यांच्या विकासाच्या रांजाला टक्केवारीच छिद्र आहे किती वरतून निधी किती बिऊ द्या झिरपत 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 यांच्याच घरी जात आहे सगळं आणि माहितीसाठी सांगतो तुमच्या तुमचा हे हो आमदार लबाड बोलण्यात त्यातल्या त्यात थे तोंड बारीक करण्या लय पटायत आहे मांजरासारखं तोंड करतो गावात आला की मी लई भारी काम केलंय ले। तुझं लय भारी काम काय आहे ज्या पक्षाने तिकीट दिलं त्या पक्षासोबत दिवसा पोहे खाल्लं मातोश्रीवर बसून आम्ही आहे काळजी करू नका सहा सात वाजता गड्याला काय हुकी आली हुकी म्हणजे खोके पोच झाले इकडे हायवे ना आले कोल्हापुरात खोके पोच झाल्याचा फोन निघला की घडी सुरतच्या बाँड्रीकडे कसा तरी कपडे बदलून गाव होईना पण निघालाच आणि त्या माणसानं तुमच्या झोपेत खऱ्या अर्थानं मतदारसंघाला कलंक लावण्याचं काम केलं मतदारसंघ बाटवून टाकला मी तर म्हणतो अशा लोकाला गावाच्या विषयीचे हात सुद्धा घेऊ नका तुमचं गाव बाटून जाईल पायाव पाणी वता निदान त्याच्या येऊ नको म्हणा आमच्या गावात पावित्र्य आमच्या गावच आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो मतदारसंघात विकासाच्या गप्पा मारणारा नको वास्तविक विकास करणारा माणूस पाहिजे आज राज्यामध्ये संबंध नाव चांगल्या पद्धतीने केपी पाटलांचं आहे आणि राज्यामध्ये कलंकित असं नाव आणि अपमानकारक असं नाव आणि राज्यामध्ये आबरू घालवणारं नाव कुणाचं निघतंय तर आबेडकरांचं निघत काय तर गद्दारी करून पळून घेत आणि अशी लोक मतदारसंघात मतं मागायला येतात हीच खरं तर लाजीरवाणी गोष्ट आहे आणि वरतून काय म्हणायचं नैतिक अधिकार नाही त्यांना मत मागायचा नैतिक अधिकार नाही खरं तर तुम्हाला उभाच राहायचा नैतिक अधिकार नाही मी तर स्पष्ट म्हणतो तुम्ही ज्या पक्षानं तिकीट दिलं त्या पक्षाशी प्रामाणिक राहिला नाही ज्या जनतेनं ना तुम्हाला ज्या पक्षासाठी तुम्ही काम करावं म्हणून मत दिलं ज्या ठाकरे कुटुंबासाठी प्रामाणिकपणानं काम करावं म्हणून मत दिलं तुम्ही त्या ठाकरे कुटुंबाशी प्रामाणिक राहिला नाही तुम्ही जनतेशी प्रामाणिक राहिला नाही तुम्ही जनतेच्या मताचा लिलाव काढला अक्षरशः पन्नास कोटी पर्यंत लिलाव घालवला आणि ह्या माणसानं मतदारसंघाचे आबरू विकायचं काम केलं बट्टा लावायचं काम केलं आणि वरतून स्वतःचे स्टोन क्रशर काढले स्वतःचे विविध उद्योगधंदे काढले काय होतो गुंठा मंत्री असलेला माणूस काय गांजा फिंजाची शेती केली ना अशी की क्षणात दहा वर्षात एवढा मोठा झाला आम्हाला बी फॉर्म्युला द्या नेमकं कसं मोठं होतय ती आम्ही बी थोडाफार वापरू ने नेमका असं कुठलं पीक घेतलंय नेमकं असलं कुठलं खाज टाकताय खत टाकताय तुम्ही जेणेकरून तुम्ही शनात हजारावर कोट्या दिशे आहे म्हणजे नेमका जनतेला मार्ग कळायला तयार नाही आणि सगळे ठेके यांचे स्लिपिंग पार्टनरशिप तुम्ही म्हणताय तसं घर बसल्या पैसे मिळवायचा धंदा म्हणजे हिथ लोक आठ हजारावर काम करायला सकाळ सकाळ करून बायकोस डबा घेऊन जाते ती कसं तरी करून आठ तास ड्युटी करून यायचं सात आठ हजारावर जेमते चटणीवर तेल वताई वताईपुरत चाललंय आमचं आणि हो गडी गाडी माडी आणि त्याच्यामध्ये खोक्याच्या मध्ये बसलाय हो, गद्दार गडी ह्या सगळ्या भूमिकेला आता जनता वैतागून गेली लक्ष ठेव तुम्हाला स्वाभिमान जर असेल तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमच्या तालुक्याची भूमिका जर इथून पुढच्या काळात प्रामाणिक नेतृत्वाच्या हातात द्यायची असेल तर निश्चितपणाने मी सांगतो आता गद्दारीचा कलंक पुसून टाका उद्धव ठाकरे प्रामाणिक नेतृत्व पुन्हा एकदा आपल्या समोर साथ घालत आहे की केपी पटलांसारखा एक चांगला आणि खरखर उमेदवार आहे उद्या आवाज उठवेल तुमच्यासाठी उद्या विधानसभेच्या अध्यक्षाला सुद्धा म्हणाल माझ्या मतदारसंघाचा प्रश्न मांडल्याशिवाय मी गप्प बसणार नाही हा आमदार मांजरावनी तोंड घेऊन कुठे गेलेला कळणार नाही अशी लोक खरे अर्थाने की पी पाटलांसारखे आज सभागृहात जाणं गरजेचं विरोधक मला संपवायला निघालेले आहेत परंतु या निवडणुकीत जनता त्यांना संपविणार आहेत महाराष्ट्रात फक्त ठाकरे गॅरंटी चालते राज्यभर महाविकास आघाडीचं वारं असून श्री गोंद्यासह संपूर्ण राज्यात आपण जिंकणार रा आहोत असा विश्वास शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलाय नागवडे यांच्या प्रचारार्थ ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभा झाली यावेळी बोलताना ठाकरे म्हणाले की माझ्या बॅगा तपासल्या कधीच प्रसिद्धी न मिळणारे काही जण आता स्वतःहून आमच्याही बॅगा तपासा असं म्हणत आहे तुमच्या जिवाळ्याचे भिंडे ते माणिक डोह बोगदा सकाळी उपसा सिंचन योजना मार्गी लावण्यासाठी पाठीशी ठामपणे उभे राहा आघाडीच्या मतांमध्ये फूट पडू देऊ नका जे बंडखोरी करून निवडणुकीत उभे राहिले आहेत त्यांनाही आम्ही गद्दारच समजतो गद्दारांना यावेळी जागा दाखवा श्रीगोंद्यात अनुराधा नागवडे मोठ्या मताधिक्याने विजय होणार आहेत महाविकास आघाडीतील सर्वांनी त्यासाठी हातभार लावावा राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर महिलांना प्रति महिन्याला तीन हजार रुपये देणार आहोत महिलांसाठी स्वतंत्र पोलीस ठाणे उभारणार आहोत नागवडे कुटुंबाने गेल्या वर्षापासून साखर कारखाना चालवला आहे विरोधकांचे कारखाने काही वर्षात बंद पडले आहेत आता केंद्रात सहकार मंत्रालय निर्माण आहे एक दिवस देशातील सहकारी कारखाने बँका हे आदारींच्या ताब्यात घालतील त्यामुळे वेळी सावधवा आणि अनुरुधा नागवडे व महाविकास आघाडीच्या पाठीशी ताकदीने उभे राहा असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी केलंय काँग्रेसचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात म्हणाले की उद्धव ठाकरे यांच्या हेलिकॉप्टरला शिर्डीतून उड्डाणाची परवानगी अडवली लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या बाबत हाच प्रकार घडला महाविकास आघाडीच्या सभा होऊ न देण्याचा सत्ताधाऱ्यांचा हा प्रयत्न दिसत आहे यावेळी प्रकाश बिटेकर यांच्या मतदारसंघामध्ये एका पट्टानं भाषण करून सगळ्यांना हसवलं याचं भाषण आता महाराष्ट्रात तुफान व्हायरल होत आहे आता यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा